त्याचबरोबर आपण बघू शकताय भक्तिमय व- वातावरणामध्ये एक अ, हॉस्पिटलचं पण आहे इथे योगदान आणि ते योगदान नक्की का आहे आणि इथे अ, आपण डॉ- डॉक्टर आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. डॉक्टर साहेब, आपलं प्रथम अ, नाव सांगा आणि आपली अ, जी अ, हॉस्पिटल आहे त्याचं नाव सांगा. काय बोला?
माझे नाव डॉक्टर रमाकांत देसले आहे. आम्ही विनायक हॉस्पिटल तलासरीकडनं इथं मोफत मेडिकल कॅम्प लावलेला आहे. बी पी, शुगर, त्याच्यानंतर औषधी उपचार सर्व आमच्याकडनं मोफत आहे.
अशा वेळेस किती अ, भक्तगण इथे पेशंट म्हणून आले तुमच्याकडे?
आतापर्यंत तीस ते पस्तीस भक्तगण आमच्याकडे अ, हे करून गेलेले आहेत, आपला इलाज करून गेलेले आहेत.
दिवस रात्र पण इथे असा भक्तगण येतात, तर रात्री पण तुम्ही राहाल का?
नाही, आमचं पाच वाजेपर्यंत आहे, कारण की तलासरीला हॉस्पिटल आहे, मग परत स्टाफला पण आम्हाला सोडावं लागेल. त्याच्यामुळे आज सकाळपासून नऊ वाजेपासून आम्ही इथं आहोत, तर पाच वाजेपर्यंत आम्ही इथं राहणार आहोत.
आपण बघू शकता या भक्तिमय अ, वातावरणामध्ये हे इथे अ, सेवा देताना दिसत आहे आणि ही सेवा एकदम अ, मुक्त आहे. इथे बघू शकता सिस्टर आहे, त्याचबरोबर इथे सर्व स्टाफ आहे त्यांचं. इथे सातत्याने ते इथे थांबलेले आहेत आणि आपण बघू शकता हर ठिकाणी ते आपले स्ट- जे टेबल लावून बसलेले आहेत. इथे पण सिस्टर आणि ब्रदर हे पण बसलेले आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकता इथे तो व- वजन अ, काटा पण आहे, जेणेकरून इथं प- जो भक्तगण येईल पेशंट म्हणून तर त्यांचं कुठेतरी अ, वजन पण मापलं जाईल आणि त्यांना आपलं नक्की वजन काय आहे ते पण ब- दर्शवतात. अशाच वेळेस हे उत्तम काम अ, क- करतात आणि ह्या कामाची कुठेतरी त्यांना अ, महाशिवरात्रीनिमित्त आपण कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत?
या ठिकाणी व्हॉलीबॉलच्या स्पर्धा फार पूर्वीपासून चालू आहेत, तसंच कबड्डीच्या स्पर्धा देखील मोठ्या प्रमाणात होतात. त्याचबरोबर इतर महिलांचे सामने देखील होतात, पण ते एक दिवस अगोदर झालेले आहेत. महिलांचे सामने आहेत, शालेय मुलांचे सामने होतात. परंतु ही महाशिवरात्रीची परंपरा आहे की आज वर्षानुवर्ष कबड्डी आणि व्हॉलीबॉल या स्पर्धा या ठिकाणी फार पूर्वीपासून चालू आहेत आणि अतिशय महाराष्ट्राचे चांगले चांगले खेळाडू कबड्डीचे या ठिकाणी येतात. तसेच व्हॉलीबॉलचे देखील अतिशय नावाजले मालेगावपासून खेळाडू या ठिकाणी खेळण्यासाठी येतात. तसे आज देखील आता ह्या स्पर्धा चालूच आहेत. फार पूर्वीपासूनची परंपरा आहे.
किती वर्ष झाले असतील?
तसं तर मंदिराचं हे एकोणीसशे चौर त्र्याहत्तरपासूनचं आहे, परंतु ज्या वर्षीपासून म म मंदिर स्थापना झाली तेव्हापासून ही महाशिवरात्र अतिशय फार पूर्वीची त्याला परंपरा आहे. आणि या आजच्या दिवसभरात जवळजवळ लाखाच्या वर भाविक येऊ ते येऊन दर्शन घेऊन घेतात. आज पण तुम्ही बघितलं असेल की परिसर पूर्ण भक्तिमय वातावरण आहे व सगळा परिसर गर्दीने भरलेला असतो. सकाळी चार वाजता अभिषेक चालू होतो आणि त्याच्यानंतर रात्री दहा वाजेपर्यंत दर्शनाची लाईन ही चालूच असते.
आपण जेव्हा कार्यक्रम आयोजित केले जातात तर बक्षीस पण ठेवले जातात, बक्षीस किती बक्षीस असतोय?
हो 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 बक्षीस आता व्हॉलीबॉलसाठी अकरा हजार रुपये आहे आणि कबड्डीसाठी सात हजार रुपये प्रथम पारितोषिक आहे.
क्रिकेट. आपण जो महाप्रसाद पण आयोजन करतात का?
आणि हो हो आता आपण बघ भक्तांसाठी सकाळपासून या ठिकाणी फळ आणि ज्यांचा उपवास असेल त्यांच्यासाठी साबुदाण्याच्या खिचडीचे आयोजन केलेलं आहे. तसंच संध्याकाळी भंडारा देखील आहे. संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये आपण भंडाऱ्याचं देखील आयोजन केलेलं आहे. परंतु तत्पूर्वी आपण दिवसभर सगळ्या भाविकांसाठी या ठिकाणी तुम्ही बघाल फळ आणि अल्पोपहार याची सोय आपण केलेलीच असते. त्याचबरोबर छास देखील आपल्याला मिळतं, छास देखील आपण त्यांना सगळ्यांनाच देतो.
आपण जो ट्रस्टीचे कोण मालक आहे?
या ठिकाणी नवयुग सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ दापचरी व ग्रामस्थ दापचरी यांच्या आणि तसंच ग्रामपंचायत दापचरी यांच्या सहकार्याने आपण ही महाशिवरात्र उत्सव फार पूर्वीपासून साजरा करतो आहे आणि सगळ्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन असते, मदत असते. त्यामुळे ही यात्रा अगदी निर्विघ्नपणे आतापर्यंत पार पडत आलेली आहे.
धन्यवाद. ओके.
दोन दोन गुण गेलाय सुरेख. सिक्स सेवन. पुन्हा एकदा दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू बघूया प्रयत्न करतोय आपल्या संघासाठी आणि आपल्या संघासाठी नक्कीच एक गुण घेऊन गेलेला आहे. पुन्हा एकदा तोच खेळाडू बघूया आपल्या संघासाठी प्रयत्न करतोय. नऊ नंबर जर्सी परिधान केलेला, आता दोन गुण घेऊन गेला आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा प्रयत्न करतोय, पुन्हा एकदा गडी टिपण्याचा प्रयत्न, पाय मारून गडी टिपण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी. या ठिकाणी मधला कव्हर अतिशय अप्रतिम सुरेख असा हा कव्हर दिला आणि ब्लॉक केलंय खेळाडूला. पुन्हा एकदा दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
मानक चढाई करतोय तो म्हणजे वडवली संघावरती. उंच अशी देहयष्टी आहे, पाय मारून गडी टिपण्याचा प्रयत्न अजून तरी अयशस्वी आणि खाली हात आपल्या क्षेत्ररक्षणात परत जाण्याचा निर्णय.
Six seven
पाय मारून गडी टिपण्याचा प्रयत्न.
seven all. या वातावरणामध्ये हा सामना पार पडला. त्यानंतर होणारा सामना परिवर्तन वर्सेस वडवली नवापाडा या दोन्ही संघांना दुसरा पुकार. पडव परिवर्तन वर्सेस वडवली नवापाडा या दोन्ही संघांना दुसरा पुकार.
बरोबर आपला अ, महाशिवरात्रीनिमित्त एक महिला दर्शनासाठी आलेली आहे. आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, ताई, काय बोलणार आपण?
हां, हजारोचे भा हजारो संख्येने भाविक येतात इथे आणि दर्शन करून जातात. खूप प्रसन्न वाटतं मंदिरात आलं की, छान वाटतं, प्र मन मोकळं होतं, शांत होतं. आणि ती यात्रा जे भरते ना, तिथे पण लोक एकदम खूप मस्त एन्जॉय करतात. <clears throat> यात्रा लागते, मेळा लागतो, मुलं एन्जॉय करतात, भाविक एन्जॉय करतात आणि खूप छान वाटतं आहे.
साठी दोन्ही संघ सज्ज.